नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज बेगमपुरे आवाज. मी बेगमपुरे शहानवाज चांद. आजची सुरुवात करूया संगमनेरमधील महत्त्वाच्या घडामोडीने. संगमनेर शहर व तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या कार्यालयात विशेष बैठक पार पडली. या बैठकीत पक्ष संघटना मोठे बदल जाहीर करण्यात आले. रईस पठाण यांची संगमनेर शहर कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे, तर नितीन आहेर याची उप शहराध्यक्ष पदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा अध्यक्ष कपिलभाऊ पवार, तालुका अध्यक्ष आबासाहेब थोरात, जिल्हा महिला अध्यक्षा वैशालीताई, शहर अध्यक्ष प्रवीणजी कानवडे, सरुनाथ उंबरकर, भाजप नेते बबलूभाई काजी, विरोधी पक्षनेते भालेराव अशोकराव, आरपीआय शहर अध्यक्ष कैलास कासार, हासिमभाई बेग, ॲडव्होकेट तन्वीरभाई, शादाब शेख संजेरी ट्रान्सपोर्ट, अलीम काजी, मुजीब भाई, हनीफ भाई, फरहान भाई, आसिफ फिटर, मुख्तार फिटर तसेच महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लुकड्या पैलवान यांची प्रमुख उपस्थिती होती. नव्या पदाधिकाऱ्यांनी निवड झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसची संघटना आणखी सक्षम व बळकट होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. ही होती संगमनेर शहरातील राजकीय घडामोडीची महत्त्वाची बातमी. पाहत आहात न्यूज बेगमपुरे आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संगमनेर शहर या ठिकाणी आपण रईस भाईंचा रईस पठाण जे आहेत त्यांना आपण या ठिकाणी नियुक्तीपत्राचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
थोड्याच वेळात भेटूया आणखी काही ताज्या घडामोडीबरोबर. आपण पाहत आहात न्यूज बेगमपुरे.
शहरात एक नवीन चैतन्याचं वातावरण तो पुढच्या काळामध्ये आपल्याला चालू झालेलं आहे, त्याचं एक पहिलं पाऊल म्हणून आपण रईस भाईच्या रूपाने प्रथम नियुक्ती या ठिकाणी हे करतोय. तर मी विनंती करतो की आपण थोडंसं दोन शब्द सगळ्यांसाठी, मला काही नाव माहीत नाही.
नमस्कार, मी सर्व मंडळी रईस भाई करता आज या ठिकाणी सर्व जमलेले आहे. तिचा सत्कार करण्याकरता या ठिकाणी सर्वांनी
सगळं तुमचं नाव, तुला नाव
एवढं नाव नाही ना त्यांचं, मग त्यांचं नाव नाही.
हे नाही
बाबासाहेब असतील, कपिल भाऊ असतील, करुणा भाऊ असतील, त्यानंतर
आपले हे आहे, पण आपले हे जे नवीन मित्र आले सगळे, नाशिक आहे, नाशिक आहे, नाशिक आहे, हे सगळे.
नाशिकला असतील आमचे कपिलभाई ॲडव्होकेट, मुंजूभाई असतील, सादाभाई असतील, त्याच्यानंतर हनीफभाई असतील आमचे, त्यानंतर आमचे आसिफभाई फिटर असतील, त्यानंतर फरहानभाई असतील, बाबाभाई असतील, सर्व या ठिकाणी आलेले त्यांचं हार्दिक हार्दिक.
हॅलो,
हा, बरोबर बरोबर.
आपल्या सर्वांना कल्पना देतो की रईस सारखा एक युवा चेहरा, तरुण चेहरा आणि म्हणजे कुठल्याही प्रकारचा जाती वाद याच्या पलीकडे गेलेला हा चेहरा आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे आपण त्यांची नियुक्ती करतोय. मुळात राष्ट्रवादी पक्षाचे जे माननीय नामदार अजितदादा पवार जे आहेत, महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री, यांची विचारधारा नेहमी धर्मनिरपेक्ष आणि सर्व समाजाला घटकाला बरोबर घेऊन जाण्याची राहिलेली आहे. आणि अशा या पक्षात जरी आता समजा महायुतीमध्ये आम्ही हिंदुत्ववादी पक्षासोबत असलो तरी आपण राष्ट्रवादी पक्षाने आपली विचारधारा काही सोडलेली नाही. फक्त आपण एक विकासाच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये आहोत. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये पण आपण आपली विचारधारा कायम ठेवून आपल्या लोकांचा विकास करणं आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये काम करणं अशीच आपली भूमिका या पुढच्या काळात असणार आहे. आणि ही भूमिका रईस भाईंना मान्य झालेली आहे. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्ये काम करण्याचा निर्णय घेतला. आणि माझी इथून पुढच्या काळामध्ये विनंती अशी आहे की आपण संगमनेर नगरपालिकेची निवडणूक लवकरच लागणार आहे. त्यामुळं आपण या विचारधारामध्ये म्हणजे जे जे इच्छुक नगरसेवक पदासाठी उमेदवार असतील त्यांना आपण राष्ट्रवादी पक्षातर्फे चांगल्या प्रकारची संधी या पुढच्या काळामध्ये उपलब्ध करून देण्याची आपल्याकडं खात्री आहे. त्यामुळे मी जास्तीत जास्त तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा अशी या निमित्तानं विनंती किंवा आवाहन करणार आहे. मी आता विनंती करतो वकील साहेबांना
इथं उपस्थित असलेले सगळे मान्यवर, तसेच माझा मित्र, माझा लहान भाऊ रईस याला शुभेच्छा देण्यासाठी त्याचा सगळा मित्रपरिवार, त्याचे नातेवाईक आज या ठिकाणी खरं म्हणजे एक आनंदाचा क्षण आहे त्याच्यासाठी, त्याच्या कुटुंबियांसाठी आणि आम्ही सगळ्या मित्रांसाठी. त्याला आज त्याचा जो सामाजिक काम होतं, तो जो सामाजिक काम आतापर्यंत करत आला होता, त्याला एक राजकीय पाठबळ देण्याचं काम जे आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आबासाहेब थोरात यांनी केलं आहे, खरं म्हणजे मी ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आबासाहेब यांना धन्यवाद देतो, कपिल भाऊंना धन्यवाद देतो. त्याचं जे कर्तृत्व आहे, त्याचं जे काम करण्याची त्याची जी इच्छा आहे, त्याला आज तुम्ही ते एक स्टेज प्रदान केलं, त्याला ते काम करण्याची संधी दिली. मी आज सगळ्यांच्या वतीने रईस याचं अभिनंदन करतो आणि भावी आयुष्यासाठी त्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोला.
आज इथं आम्ही जे जमलेलं आहे ते आमचे लहान भाऊ रईस भाई यांच्यासाठी जमलेलं आहे.
पुढं
त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे कार्य शहर कार्याध्यक्ष हे पद मिळालेलं आहे.
हा हा संध्याकाळी चालेल.
त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही सगळे इथं मित्र परिवार त्यांना धन्यवाद करू इच्छितो.
आपण जे कोण प्रवेश करणार आहेत, जे नवीन नवीन कार्यकर्ते येणार आहेत आणि ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, निश्चितपणाने आपल्या समाजाला या पक्षाचं मोठं पाठबळ या पाठीमागे राहिलेलं आहे. राष्ट्रवादी पक्षामध्ये कुठलाही जातीवाद नाही, जातीभेद नाही. हा पक्षच असा आहे का सर्व समाजाला सर्वांना बरोबर घेऊन काम करतो. आणि पक्षप्रमुख अजितदादा पवार साहेब सुद्धा नेहमी सांगतात की गुणवत्ता पाहून, त्याचं काम पाहून, त्याला कार्य पाहूनच त्याचं काम केलं जातं, त्याला पाठबळ दिलं जातं. जातीवरून त्याची गुणवत्ता ठरवली जात नाही राष्ट्रवादीमध्ये. आणि म्हणून आपण जर चांगलं काम केलं तर निश्चितपणाने पक्ष आपल्याला मोठ्या पदावर घेऊन जाईल. शासकीय कमिटीमध्ये काम करण्याचं जे काय आपल्याला भाग्यही लाभेल आणि लोकांचाही त्याच्या माध्यमातून काम होईल, सर्वसामान्यांच्या तळागाळामधून आपलं काम सुरू होईल. आणि ह्या ठिकाणी एक मला माहित नाही आता कोणी प्रवेश केला काय अजून, हा तर त्यांना शुभेच्छा देतो. पक्ष निश्चितपणाने आपल्या सर्वांच्या पाठीमागे उभा राहील आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि महायुतीमध्ये असणारे रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष, शहर अध्यक्ष माननीय कैलास कासार यांना विनंती करतो की दोन शब्द आपण मार्गदर्शन करावं.
रईस भाईंची आज नियुक्ती झालेली आहे. खरं तर आम्हाला अभि अभि अभिमान आहे त्यांच्यावरती की आज त्यांना एक चांगल्या पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे. त्याच्यामुळं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे त्यांना माझ्याकडून, आमच्या पक्षाकडून त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
रईस भाईंना कार्याध्यक्ष ही खूप मोठी जबाबदारी तसं पाहिलं तर शहराची दिलेली आहे. माझी माझ्या पक्षाकडून किंवा आमच्या सर्व भगिनींकडून तुम्हाला अभिनंदन करते आणि पुढील कामासाठी तुमच्या शुभेच्छा देते.
युवक ज्यावेळेस नाशिकमध्ये बिझनेस टाकतो त्यावेळेस त्याला खूप काही असे प्रसंग येतात, काही लोक त्याला अडथळे निर्माण करतात, पण रईसची मैत्री आणि रईसचं काम हे नाशिकपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे. म्हणजे तुमचं पोलीस डिपार्टमेंट असू द्या किंवा पैलवान क्षेत्रामध्ये सुद्धा त्याचं बऱ्यापैकी ओळख तिथं आहे आणि पदोपदी रईसची आठवण मला तिथं येते आणि इथं आल्यानंतर तर तो राहतोच. आणि त्याच्या पुढील कार्यास खूप काही शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या सुलोचना तर्फे.
आज संगमनेर तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ऑफिसमध्ये आज आमच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कपिल भाऊ पवार, जिल्ह्याच्या महिला अध्यक्ष वैशालीताई, आमचे शहराध्यक्ष प्रवीणजी कानवडे, पंचायत समितीचे सदस्य विरोधी पक्षनेते सर्वनाथजी उंबरकर, अक्षय भालेराव, त्याचबरोबर अशोकराव, या ठिकाणी आर पी आयचे कैलास भाऊ इथे उपस्थित आहेत. त्याचबरोबर आता ना जे नासिर बेग होते, आता त्यांच्या आई पण त्यावेळेस नगरसेविका होत्या, आमचे वकील साहेब या ठिकाणी आहे, इकडे पैलवान आहेत, म्हणजे सगळेच मान्यवर. आणि ज्या दोघांची आता या ठिकाणी नेमणूक झालेली आहे, रईस भाई आणि नितीन नितीन भोसले, आहिरे आहिरे नितीन आहिरे हे आपण शहराचे उपाध्यक्ष त्यांना केलेलं आहे आणि रईस भाईंना शहराचं कार्याध्यक्ष हे पद बहाल करण्यात आलेलं आहे. माझ्या आधी आता पुष्कळशे जणांनी या ठिकाणी आपल्या समोर आपले राष्ट्रवादीची विचारधारा मांडलेली आहे. वास्तविक पाहता केंद्र घ्या किंवा राज्य घ्या किंवा संगमनेर मतदारसंघ घ्या, शहरा म्हणजे आपल्या तालुक्याचा मतदारसंघ, या ठिकाणी ज्या ज्या सत्ता आहेत, मग ते शहराची आपल्या तालुक्याची सत्ता असेल, राज्याची सत्ता असेल किंवा केंद्रातली सत्ता असेल, हे सगळे एका दोरीमध्ये आहे. आणि या असलेल्या दोरीमध्ये आपल्याला आपलं काम रोजच्या जे काही अडीअडचणी असतील त्या सोडवता आल्या पाहिजेत. एखाद्याचं काही कुठं काही काम अडत असेल, मग त्या साधारणपणे पोलीस स्टेशनचं काम असेल, महसुलाचं असेल, पंचायत समिती असेल, कुठं फॉरेस्टमध्ये असेल, जलसंधारणचा असेल, पाणी पुरवठ्याचा असेल, स्वच्छतेबाबत असेल, नगरपालिकेबद्दल असेल, म्हणजे अशी पुष्कळशी कामं या ठिकाणी या सत्तेच्या माध्यमातून आपल्याला करता आली पाहिजे. आणि आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये जे आमचे नेते राष्ट्रवादी तालुका पार्टीचे जे अध्यक्ष आहेत अजितदादा पवार, आता अजितदादांचा कधीही कोणी शब्द खाली तर पहिले एकदा शब्द दिला तर तो पाळला जातो आणि त्यांच्याबरोबर कोण माणसं आहेत हे पण महत्वाचं आहे. त्यांच्याबरोबर पाहिलं असेल आपण आज छगन छगनराव भुजबळ साहेब आहेत, माळी समाजाबरोबर त्याला रिप्रेझेंट करतात. आपण पाहिलं धनंजय मुंडे आहे, ते आज म्हणजे एका समाजाचे ते हे आहे. आपण पाहिलं असेल हसन हसन मुश्रीफ घ्या, नवाबभाई मलिक घ्या, म्हणजे वर्षानुवर्ष त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. सुनीलजी तटकरे घ्या, जे आता या राज्याच्या म्हणजे अध्यक्ष आहेत, ते आज ओबीसीचं म्हणजे प्रतिनिधित्व करतात. म्हणजे असा एकही समाज नाहीये तर राष्ट्रवादींनी सगळे समाज हे एकत्र ठेवलेले आहेत. आणि एकत्र समूह म्हणजे जो काही समाज आहे म्हणजे सर्व धर्म समभाव ही विचारधारा मग ती बाबासाहेब आंबेडकरांपासून तर म्हणजे शाहू महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, म्हणजे सगळ्या ज्या काही विचारधारा आहेत यशवंतराव चव्हाणांनी जे घालून दिलेल्या या सगळ्या एकत्र जो प्रवाह आहे त्या प्रवाहावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा पक्ष म्हणजे स्थापन झालेला आहे आणि तो आपले सगळे काही विचारधारा आहेत त्याप्रमाणे हा समाजात दृढ करण्याचा म्हणजे प्रयत्न आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करत आहे. आपण पाहिलं असेल तर आज साधारणपणे आता नऊ दहा महिने झाले, येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये इलेक्शन आता नगरपालिकेचे लागतील. आज नगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्याच्यानंतर पंचायत समिती जिल्हा परिषदेचे इलेक्शन आहे. सर्वसाधारणपणे साधारणपणे दोन अडीचशे लोकांचे म्हणजे तीनशे लोकांचे नेमणुका ऑनरल मॅजिस्ट्रेटच्या करायच्या आहेत. जे काही तालुका व शहरच्या जे काही म्हणजे शासकीय समित्या आहेत त्या जवळजवळ दोन अडीचशे आहेत. म्हणजे हा सगळा जर विचार जर केला तर सर्वसाधारण येणाऱ्या म्हणजे सगळे इलेक्शन जर म्हणजे तिन्ही पार पडले आणि समित्यांचं नेमणुका जर झाल्या तर साधारणपणे आपल्याला जवळजवळ सात आठशे लोकांना त्या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी स्थान आणि त्यांचं यथोचित जे समाजासाठी काम करू शकतात अशा ठिकाणी त्या ठिकाणी त्यांच्या नेमणुका आपण या पक्षाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि हे सगळं करण्यासाठी साहजिकच म्हणजे आता कोणाचा रोजा असतो, कोणाचा उपवास असतो, उपवास करून ते काय होत नाही, तर त्याच्यासाठी ताकद पण दिली पाहिजे. ती जर ताकद जर समजा सगळ्यांनी जर एकवटली तर आपल्याला येणाऱ्या सगळ्याच याच्यामध्ये क्षेत्रामध्ये आपापले कार्यकर्ते त्या ठिकाणी चांगल्या पदावर बसवता येतात, आपल्या पक्षाचं कार्य त्या ठिकाणी चांगल्या रीतीने वाढवता येतं. आणि हे सगळं करण्यासाठी म्हणूनच आज आता रईस भाई, आता लुकड्या पैलवान, आता लुकड्या पैलवान जर म्हटलं तर एकमेव आहे का राष्ट्रपतींपासून तर असलेले सगळ्या मुख्यमंत्री, असलेले सगळे मंत्री, नटनट्यांपासून तर सगळ्यांबरोबर राज्यपालांपासून तर सगळ्यांचे फोटो त्यांना ती आवड आहे. पण त्या असलेल्या याच्यातून त्यांनी कधी गैरफायदा घेतला नाही. आणि आता रईस तर त्यांचाच मुलगा आहे, म्हणजे आज पैलवानला जर पाहिलं तर पैलवानला तर लिहिता वाचता येत नाही. बटन कौन सा दबाने का और गिअर कैसा डालने का, पाणी है क्या नहीं, डिझेल पाणी है क्या नहीं देख लो. आणि हे सगळं एकदा सांगितलं की ते ड्रायव्हिंग त्यांनी केलेली आहे, त्या जीवावर मुंबई चाललेली आहे. रईस भाईची आज म्हणजे त्याच्यापेक्षा सुधारित आवृत्ती आहे. पण रईस भाईची जे काही म्हणजे आज या ठिकाणी लग्न जे झालेले आहे त्या तर म्हणजे इंग्लिशमध्ये फटाफट बोलतात. म्हणजे रईस भाईला उद्या जर सांगितलं बा आपल्याला काही, तर रईस भाईला घरातूनच भाषण लिहून येईल इंग्लिशमध्ये का हिंदीमध्ये. म्हणजे असे जे काही हे आहे अशा लोकांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे, प्रेरित केलं पाहिजे. आणि म्हणून ह्या नेमणुका आपण त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आणि ह्या नेमणुका केल्यामुळे निश्चितच म्हणजे आमच्या या पक्षाची तर म्हणजे या ठिकाणी म्हणजे कार्य तर वाढलंच पाहिजे. पण जी काय आता इथे बसलेले आहेत, मग कपिल भाऊ असेल, वैशालीताई असेल, सर्वांना म्हणजे बसले. उद्या आमचे वकील साहेब इथं, आज वकील साहेब फर्स्ट टाइम आले हा पक्षाच्या कार्यालयामध्ये. उद्या त्यांनी पण आमची वकील सेलची धुरा सांभाळली तरी आम्हाला काही वावगं वाटणार नाही. वकील साहेब तुम्ही फक्त हो म्हणा. म्हणजे आम्हाला प्रत्येकाला कुठे ना काही या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी बसवता आली पाहिजे. आणि मगाशी कैलास भाऊनी सांगितलं की आम्हाला भरपूर सगळे एकत्र आहे, त्याच्यामुळे ती काय अडचण कोणाला कुठे काही येणार नाही. तर अशा प्रकारचं कार्य आपल्याला म्हणजे उद्या म्हणजे सगळं शेवटी कसं आहे का जरी दादा जरी राज्याचे उपमुख्यमंत्री जरी असेल पण त्यांच्या मागे ताकद पण दाखवली पाहिजे. ताकदीच्या जीवावर सगळा खेळ चालतो. उद्या जर म्हटलं की दादांचे चाळीसच आमदार आहेत, पन्नासच आमदार आहेत, पन्नासचे सत्तर कसे होतील हे आपल्याला पाहायचंय. संगमनेरच्या नगरपालिकेमध्ये उद्या राष्ट्रवादीचे जी काय आता आपल्याला म्हणजे त्या सगळ्यांना म्हणजे आता चारी पक्षांना जी काही विभागणी होईल त्याच्यात जे काय असेल तर त्याच्यामध्ये आपण जर शत म्हणजे याच्यात जर आलो तर निश्चितच आपली ताकद वाढेल ना. सीट किती लढवतो आणि किती निवडून येतात याला फार मोठं म्हणजे त्या ठिकाणी आहे. आणि ही ताकद वाढली म्हणजे कोणाला पण एक त्याचा एक अभिमान असतो. कोणी पण छाती ठोकपणे म्हणू शकतो मी राष्ट्रवादी पार्टीचा एक कार्यकर्ता आहे. तर आम्ही सगळेजण उद्या आता कपिल जरी असेल, तुम्ही पाहिला असेल, सर्वसामान्यात मिसळणार, जरी ते जिल्ह्याचे अध्यक्ष जरी असेल पण कधी कोणाला म्हणणार नाही. कोणी जर आले तर लगेच खुर्ची देतात बसा. म्हणजे असं मान अपमान सन्मान असलाच पाहिजे. मी हे काम करणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असं काही नाही, सगळेजण प्रेमाने एक दिलाने सगळे काम करतात आणि प्रत्येकाला वाटतं की बाबा आपला माणूस मोठा व्हावा, ही भावना त्याच्या मागची आहे. निश्चितच या दोघांच्या नेमणुकांनी पक्षाची ताकद वाढेल. त्या सगळ्यांसाठी आपण का म्हणजे हे मोलाचं कार्य आपण सगळ्यांनीच आपला वाटा तो उचलायचा आहे. आणि मला वाटतं आता या ठिकाणी आपण रईस भाई त्यांचा सत्कार करायला पाहिजे. आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचा सत्कार करतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
त्या ठिकाणी आता आपण रईस भाईचं नियुक्तीपत्र जर
तर या ठिकाणी संगमनेर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्याध्यक्ष म्हणून आमचे युवा सहकारी रईसभाई पठाण व शहर उपाध्यक्ष म्हणून नितीन आहिरे या दोघा युवा सहकाऱ्यांची निवड या ठिकाणी शहर अध्यक्ष प्रवीणजी कानवडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आज जो हा कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमासाठी आपले तालुका अध्यक्ष माननीय आबासाहेब थोरात, महिला जिल्हाध्यक्षा माननीय वैशालीताई राऊत, पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते व आमचे मार्गदर्शक मान्य सरुणाजी उंबरकर, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलासजी कासार या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. येणाऱ्या सर्व जरी आम्ही महायुतीत जरी असलो तरी प्रत्येकाला ज्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार या ठिकाणी आहे. त्या पद्धतीने आम्ही पुढील नगर निवडणूक नगरपालिकेची डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक पक्ष या ठिकाणी कामाला लागला आहे. त्याच धर्तीवरती आम्ही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संगमनेर शहरात बळकट करण्याच्या दृष्टीने या निवड नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून आमचे मुस्लिम समाजाचे युवा मित्र, त्यांचं संघटन त्या चांगलं आहे व नितीन आहिरे या दोघांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आमदार अजितदादा पवार साहेबांचा, आमदार अजितदादा आगे बढ़ो.